नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 जुलै 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपल्याला बाजारभावाची नवीन अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण या ठिकाणी अवकालेले 30 क्विंटल जास्तीत दर 6460 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6440 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी अवकालेले 5 क्विंटल जास्तीत दर 6591 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6570 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले 195 क्विंटल जास्तीचा दर 6350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6075 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मुरुम या ठिकाणी अवकालेली 67 क्विंटल जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर.